अत्यंत महत्त्वाची बातमी आहे राज्यातील पावसासंदर्भातली. महाराष्ट्रात आता ऑक्टोबर हीटचा तडाखा जाणवू लागलाय. पावसानं उघडीप दिल्यानं काही भागांमध्ये तापमानात मोठी वाढ झाल्याचं पाहायला मिळतंय. मात्र पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. बातमी पूर्ण पाहूया, त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर I am डीनं दिलेल्या माहितीनुसार आज मध्य महाराष्ट्र आणि कोकणामध्ये विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. या पार्श्वभूमीवर I am D कडून सतर्कतेचा इशारा देखील देण्यात आलेला आहे. तर दुसरीकडे मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये देखील आज मेघगर्जनेसह आणि विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता आहे. विदर्भात पावसानं उघडीप दिली आहे, मात्र तरी देखील काही भागांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो असं देखील हवामान विभागानं म्हटलेलं आहे. मुंबईबाबत बोलायचं झाल्यास मुंबईमध्ये पुढील चोवीस तास ढगाळ वातावरण राहणार आहे, मात्र काही ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. हवामान विभागाकडून आज ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक, अहमदनगर, पुणे, सांगली, सातारा या जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाची शक्यता देण्यात आलेली आहे. विजांचा कडकडाट आणि मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. दरम्यान पुढील तीन ते चार दिवस महाराष्ट्रात पावसाचा जोर कायम असणार आहे असं I am डीनं म्हटलंय. गेल्या काही दिवसांपासून राज्यात पाऊस सुरूच आहे. आता तुमचा जिल्हा कोणता आणि तुमच्या जिल्ह्यातील पावसाची पा-, काय परिस्थिती आहे ती देखील आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा.